आज आपण आलो होतो म्हाळुंग्याला. इथे होती सत्यनारायणाची पूजा. तर हे आहे आपलं म्हाळुंग्यातलं ग्रामदैवताचं मंदिर, थोडक्यात मारुतीचं मंदिर. आमच्या इकडे प्रत्येक गावांमध्ये हे मारुतीचं मंदिर असतंच. डिंभ्यामध्ये आहे. मी लास्ट टाईम गोकुळाष्टमीचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये मी डिंभ्याच्या मंदिराचा व्हिडिओ टाकला होता. तर हे आहे आमच्या म्हाळुंग्याचं मंदिर. हे फार जुनं मंदिर आहे, कौलारू असं मंदिर आहे. ते शिवलिंग आहे, गणपती बाप्पा, मारुती आणि माऊलींची मूर्ती आहे. माऊलीच म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज यांची मूर्ती आहे. इथे सगळं याचं आपलं भजनाचं सामान आहे. पूर्वी इथे भजनं केली जायची, अजूनही भजनं होतात, पण पूर्वी प्रत्येक शनिवारी भजन असायचं. इथे आम्ही सत्यनारायणाला बसलो होतो.
Hello hello.
Hello friends, मी आहे प्रिया, Goshta Ghatavarchi स्वागत आहे.
hello, hello, हॅलो.
आपण आलो आहे आपल्या म्हाळुंगे गावामध्ये. इथे आहे शिवाजी महाराजांची मूर्ती. आज आपल्या गावची पूजा होती सत्यनारायणाची गणपतीबद्दल, तर तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
Hello hello hello.
कुठे रायका? रायका जा ना आपल्या.
गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, आता आपण चाललो आहोत फुलवड्याला. आज गणपती बाप्पाचा आहे 10वा दिवस. उद्या सगळ्याच गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर आता आपण पूजेसाठी चाललेलो आहोत. ऑलरेडी आपण म्हाळुंग्यामध्ये 2 पूजा आता अटेंड केलेल्या आहेत आणि आता फुलवड्याला चाललेलो आहे. तर दाखवते मी तुम्हाला तिकडे गेल्यावरती. ॲक्च्युली तिकडे सप्ताह बसतो 5 दिवसांचा. तर उद्या त्याचा काला आहे आणि आज हे आदल्या दिवशीचं कीर्तन आहे. धरणाचं माहीत नाही आता तुम्हाला व्ह्यू कसा दिसेल कसा नाही, पण तरी मी दाखवायचा प्रयत्न करते, कारण की आज पुन्हा 2 दरवाजे सोडलेले होते, म्हणजे धरण हे पूर्ण भरलेलंच आहे अजूनही. हे बघा, धरणाचा गेट आहे. हे धरण रात्रीचं अशा पद्धतीने दिसतंय. आणि इकडे रात्रीचे वाघही फिरतात. बरेचसे वाघ आमच्याकडे आणून सोडलेले आहेत. हे बघा, हे धरणाची मागची बाजू आहे. लाईट लागले आहेत, ते धरण आहे, पण आता अंधारामुळे काहीच दिसत नाहीये. हे बघा, हे आपलं पूर्ण धरणाची मागची बाजू आहे. आता आपण पोहोचलेलो आहोत जिथे सप्ताह आहे तिथे.
छोटी नंदकरवाडी याही वर्षी मोठ्या थाट्यामाटानं हा गणेशोत्सव आपण साजरा करत असताना
इथे आळावरती स्वयंपाक बनवतात, म्हणजे डेंगीमध्ये भात वगैरे शिजवतात आणि मग वरण वगैरे बनवतात, त्याला असं आहाळ असं म्हणतात.
त्याचं कारण असं आहे, संतांचं सुंदर वचन आहे. 7 रुपये दाजी महाराज बंडल दाखवायचा, समोर दाखवायचे, असेल तर खेळायचं, नसेल तर नाही. गेले 6 दिवस झाले. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवासमोर उभे राहिले आणि राहिले असताना देवाकडे सांगतात, हे नारायणा माझ्या दुःखाची खंडना करा. नारायण नार अधिक यन, त्याचे संस्कृत सुंदर त्याचे हे केलेले, संक्षिप्त केलेलं आहे. नारचा अर्थ होतो आत्मा. ह्या आत्म्याकडे पाहून जगद्गुरु तुकोबाराय विनंती करतात, हे नारायणा माझी दुःखाची खंडना करा. मग आपल्या आत्म्यामध्ये पाहिल्यानंतर भगवंत आहे, तर मग गणपतीकडे पाहिल्यानंतर कोण आहे? कोण आहे? आत्मरूप गणेशु किंवा आत्मरूप केलिया स्मरण. गणपतीकडे पाहिलं तर गणपतीचं रूपही सुद्धा आपल्या अंतर आत्म्यामधलं आहे. हे दैवत आपल्या हृदयामध्ये आहे, म्हणून ह्या हृदयाला प्रार्थना करीत चला. करा नारायणा माझ्या दुःखाची खंडना. विसर्जन करण्याच्या वेळेस देवाकडे मागणी मागायला सुरुवात करा. आमचं जे दुःख आहे हे दुःख ओमचं चिन्ह आहे. पाहिले का तुम्ही कधी? आता कलाकार काढत नाही ती गोष्ट सोडून द्या, पण गणपतीच्या पोटावरती कशाचं चिन्ह आहे? ओमचं चिन्ह आहे. आणि ओम कसा आहे? ओमकार रूप कसा आहे? कसा आहे? कसा आहे ओंकार रूप? निर्गुण आणि निराकार आहे. त्याला आकार नाही, त्याला आकार नाही, त्याची लांबी नाही, त्याची रुंदी नाही. ज्याला ओंकार म्हटलं जातं, ज्याच्या पोटावरती ओम आहे, त्या पोटामध्ये तुम्हा भाविकांची, तुम्हा भक्ताची किती पापं असतात, ती पोटामध्ये साठवावं लागतात. ते अंतही नाही, आधी नाही आणि अंत नाही, म्हणून त्याला ओंकाराचं रूप दिलंय. विठ्ठल विठ्ठल.
करा नारायणा माझ्या दुःखाची खंडना. आपल्या आयुष्यामध्ये दुःखच दुःख आहे, पण पहिले सांगितलं, आपलं जर आयुष्य, आपलं जीवन जर पाहिलं तर सुखमय आहे. कसं सुखमय आहे? माझ्या दुःखाची खंडना, वृत्ती राखे पायापासी, वस्ती धरोनी मानसी. बोले ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. शिव पार्वतीच्या नंदना धावत येई गजानना. शिव पार्वतीच्या धावत येई गजानना. शिव पार्वतीच्या नंदना धावत येई गजानना. शिव पार्वतीच्या नंदना धावत येई गजानना. तुझी स्मरणे जाती पातके, तुझी स्मरणे जाती पातके, तुझी स्मरणे जाती पातके, तुझी स्मरणे जाती पातके. स्वामी गजवदना, स्वामी गजवदना, स्वामी गजवदना, स्वामी गजवदना, स्वामी गजवदना, स्वामी गजवदना, धरणी मानसी झालेली सेवा बाप्पाच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम देतो. जे योग्य आहे ते सद्गुरूंचा आहे, जे अयोग्य आहे तो माझ्या बुद्धीचा दोष म्हणून मला पुन्हा पाठीमागं द्या. या ठिकाणी तरुण मंडळाने ह्याही वर्षी मला सेवा करण्याची संधी दिली. त्या गणेशाला एकच विनंती आहे की हे गणेशा, आमच्या तरुण मंडळाचा असणारं जे विघ्न आहे, जे दुःख आहे ते बाजूला कर आणि प्रत्येक वर्षी त्यांच्यामध्ये असणारा जोश, उत्साह, आनंद भरभराटी त्यांच्याकडं असू दे. येणारं त्यांच्या वाटेला येणारं संकट जे आहे, जर तुझ्या सेवेसाठी ते बाहेर पडत असेल ना, तर ते संकट त्यांचं दूर होऊ दे. आणि एकदा का दूर संकट झालं तर त्यांचे आयुष्य पूर्ण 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 वाढत जाऊ दे. राम तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्यांची साऊंड सिस्टीम होती.
तुमची गाडी कुठे लागते? आम्हाला यायचंय खायला एक दिवस.
कशाची गाडी?
त्यांनी वडापाव.
वडापाव. वडापाव. पोपटाला वडापाव खूप आवडतो.
आळावरचं जेवण भारीच लागत हो ना. दोन वड्या खाल्या बघ ना पोटात बघ ना कसं झालंय.
छान झालं होतं जेवण.
एक नंबर.
डाळ खूप छान झालेली.
थोडंफार
हा नाही, पण छान झालं होतं.
भाजी चांगली झाली.
वाटतं आज मी खूपच गुलाबजाम खाल्ले.
येईल ना ते.
हो.
10-15. नको नको.
हो, आणली ना.
ही गाडी कोणाची इकडे?
आमचीच आहे ही.
नाही नाही,
ती पुढची काय माहिती कोणाची.
नाही गाडी आली इकडे ये.
आता आपण पुन्हा चाललो आहे डिंभ्याला, म्हणजेच आपल्या घरी. खूप अंधार झालेला आहे इथे. रात्रीचे श्वापद असतात, थोडक्यात वाघाची भीती आहे इथे अजूनही. खूप असा अंधार झालेला आहे. हे आहे आपल्या बाजूचे फ्रूटवाले बाबा, त्यांचं घर इथे दिसत असेल तर तुम्हाला. आणि इकडे समोर जो रस्ता जातोय, आता आपण टर्न घेणार आहोत. हे बघा, इकडे शाळा आहेत, मराठी माध्यमिक शाळा. हा जो समोर रस्ता जातोय तो जातोय आपल्या औदुंबरेश्वराच्या मंदिराकडे आणि हा जातोय तो आपल्या डिंब्याकडे. इथे आपल्या स्टुडंटचं घर आहे, दोघी जणी राहतात इथे.
हे आहे आपल्या स्टुडंटचं घर. चला आता आपण चाललो आहोत डिंब्याला. काय धरण पूर्ण पाणी आहे. आपणही एकदा जाऊया आहुप्याला. आता आपण आलो आहोत धरणाजवळ आणि धरणाचे आज पुन्हा दोन दरवाजे ओपन केलेले आहेत. दोन्ही नाही, आज पाचही केलेले आहेत. आत्ताच जस्ट केलेत माझ्या मते. हे बघा, पाचही दरवाजे सोडले. बापरे, एवढा पाऊस झाला वरती अंधारात.